नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आपल्या गोट्याचा. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं की सर तुम्ही गोटा बांधला, याला किती खर्च आला, आम्हाला पण असा बांधायचा आहे, तर तुम्ही आम्हाला थोडी माहिती द्या तुमच्या गोट्याबद्दल. तर आपण त्यांना साधारणपणे आपल्या शेडला सगळा जो खर्च आला आपल्याला तो 3 लाखापर्यंत खर्च आला. आणि हे जाळी, जी कंपाऊंडची जाळी वगैरे आणि हे शेड हे सगळं उभं केलं, तर ह्याचा जो खर्च आहे हे बनवण्याचा शेड आणि हे जाळी बसवण्याचा हा आपल्याला आला खर्च 40,000. आणि मटेरियल जे आणलं आपण पत्रा, अँगल, जाळी सगळं हे मटेरियल आपण आणलं 1.5 लाखाचं आणि बनवण्याचा खर्च 40,000, म्हणजे टोटल हे 2 लाख झाले. आणि <clears throat> नंतरची खर्च झाला बघा, या गव्हाणीला खर्च बघा जास्त झाला आहे. तर तुम्हाला आवश्यक असेल तरच तुम्ही करा, नाही तर <clears throat> कसं आहे गव्हाणीला थोडा जास्त खर्च आहे. सिमेंट ह्याला बघा मजुरीच नुसती मिस्त्रीची 30,000 रुपये गेलेली बघा, आणि सिमेंट वगैरे आणि ह्यात भराई वगैरे ह्या गव्हाणीला जास्त खर्च आहे. तर तुम्ही गव्हाण करण्याऐवजी तुम्ही गव्हाण नाही केली तरी चालतंय, मोकळं जरी ठेवलं आपलं आणि कॅरेट हे जसे आम्ही कॅरेट इथं ठेवल्यात किंवा टिपाडाचं तुम्ही कापून त्याची गव्हाण बनवू शकता थोडक्यात कमी खर्चात. हा थोडा जास्त खर्च आहे गव्हाण करायचा, मोकळं ठेवलं तर तुम्हाला चांगलं होईल. मी जरा ह्यात थोडा माझा जास्त खर्च झाला आहे गव्हाणीमध्ये. तुम्ही जर मोकळं ठेवलं तर तुम्हाला जर शेळ्या वगैरे करायच्या असतील तर त्यांच्यासाठी उत्तम आहे बघा. आणि जरी गाई वगैरे तुम्ही केल्या तर तुम्ही टिपाडाची गव्हाण वगैरे करू शकता कापून वेल्डिंग करून. म्हशी जर तुम्हाला करायच्या असतील तर म्हशी काय तुम्ही मुक्त सोडू शकत नाही यात, मुक्त संचारमध्ये म्हशी काय तुम्ही मुक्त सोडू शकत नाही, कारण म्हशी घासून वगैरे ते पाडू शकतात. गाय तुम्ही मोकळ्या सोडू शकता किंवा शेळी पालनासाठी एकदम ओके, एकदम मस्त मध्ये गोठा आहे. शेळी पालन व्यवस्थित जमेल यात, निवारा पण होतोय आणि मुक्त पण राहतील. आणि शेळ्यांना काय तुम्ही गव्हाणीला खर्च जास्त नाही, ह्या फक्त ह्या गव्हाणीला जास्त खर्च आहे बघा. तर तुम्ही हे करू शकता, असतील पैसे बजेट तर तुम्ही करू शकता, नसेल तर आपलं तुम्ही हे मोकळं ठेवा, काहीच अडचण नाही, एकदम बजेटमध्ये होईल. 2 लाखात सगळं तुमचं होईल नियोजन. जाळी, कंपाऊंड, गेट, 2 गेट केलेत बघा. हे शेड आहे,
अशा पद्धतीने आपण केलं.
अशा पद्धतीने आपण केलंय बघा नियोजन. 2 लाख म्हणजे काय आता बघा, 2 लाख खर्च म्हणजे काय लय नाही, कारण हे तुमचं एक गुरांचा कायमस्वरूपीचा निवारा इथं होऊ शकतो तुमचा. आणि ती थोडक्यात इन्व्हेस्टमेंट आहे. हा खर्च म्हणजे इन्व्हेस्टमेंट आहे. आज ना उद्या हे तुमचे खर्च वसूल होणार आहे, निघणार आहे. आपण कसं आपल्याला राहण्यासाठी एक घर बांधतो, एकदाच ते कायमचं होतं आपल्यासाठी, तसं तुम्ही गुरांसाठी हे एकदाच खर्च करायचा आहे, कायमचा निवारा होऊन जाईल. त्यामुळं हा खर्च काय वेस्ट नाही, ही इन्व्हेस्टमेंट आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि ह्यात झाडे बिडे लावली मोठी चांगली तर तुम्हाला एकदम उत्तम होईल, सावली होईल जनावरांना सगळं. <clears throat> पाण्याची टाकी एखादी बांधली काहीच टेन्शन नाही, नाहीतर आयती एक पाण्याची टाकी आणली तरी जमू शकते. माझा अजून बघा इथं खर्च बाकी आहे, अजून मुरुम भरायचा राहिलेला आहे आणि कोबा करायचा राहिला आहे, अजून खर्च होऊ शकतो ह्याला, पण मी तो केलेला नाही, कारण मला ते शेळी पालन करायचं आहे त्यात, त्यामुळे मी कोबा आणि ते मुरुम केलेलं नाही, पेंडिंगला ठेवले. तर तुम्ही तुमच्या बजेटनुसार करू शकता. धन्यवाद.